सभापती महोदय, ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये बिल्डर, महानगरपालिकेचे अधिकारी यांचं कटम कसं मोठं नेक्सेस चालू आहे आणि याच्यामध्ये गरिबांना ज्या झोपड्या ज्या निष्कासित केल्या जातात याचं एक मोठं उदाहरण हे या प्रकरणात नाही. कोंडिविटाला ज्या वेळेला कोंडिविटाच्या ज्या झोपड्या आहेत, कोंडिविटा कदमवाडीचा जो रस्त्याचा डीपी मधना रोड वाइंडिंग ज्या वेळेला काढली, ही रोड वाइंडिंग फार जुनी काढलेली आहे आणि ही रोड वाइंडिंग करण्यासाठी आतापर्यंत महानगरपालिकेने कधीच प्रयत्न केले नव्हते. परंतु ज्या वेळेला तिकडे बिल्डर आला, ज्या वेळेला तिकडे बिल्डरने आपल्या एस आर एचं काम चालू केलं आणि पी टी सी मध्ये बिल्डरला कशी मदत मिळेल याच्यासाठी महानगरपालिका ज्या पद्धतीने ऍक्टिव्हेट झाली आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेने अतिशय एकदम जोमात काम चालू केलं त्याचं हे उदाहरण आहे. सभापती महोदय, की ज्या वेळेला रोड एक्सटेन्शन करतात त्यावेळेला जाहीर नोटीस लावली जाते. जाहीर नोटीस लावली जाऊन त्यांना नोटीस दिली जाते. नोटीसमध्ये सांगितलं जातं तुमच्याकडचे कागदपत्र आणून द्या. कागदपत्रांची छाननी होते. कागदपत्रांची छाननी झाल्याच्या नंतर त्यांना पात्र अपात्र ठरवलं जातं आणि अपात्र असतील त्यांना नोटीस दिली जाते आणि पात्र लोकांना पी ए पी दिली जाते.
पहिली झाली ना? पहिली झाली ना?
ही सर्वसाधारण त्याच्यातली प्रोसेस आहे. परंतु यामध्ये जे काय आता हे या कदमवाडीच्या प्रकरणात चालू आहे, या कदमवाडीच्या प्रकरणामध्ये ज्या वेळेला वॉर्ड ऑफिसर नितीन शुक्ला, तिकडचे सहाय्यक अभियंता भूषण राणे, उपयं उपअभियंता विशाल कोकाटे यांनी कुठलीही प्रोसेस न फॉलो करता लगेच ताबडतोब नोटीस बोलवून एकेकाला बोलवून हे सगळे तुम्ही अपात्र आहात, तुमच्या झोपड्या आता तोडल्या जातील.
तीन नंबर चालू आहे. कोण उत्तर देते? नगरविकास. येत आहेत ते, येत आहेत.
सर्वसाधारण सोळा मे पासून मुंबईमध्ये कुठलाही रस्ता खणला जात नाही, मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचं तोडकाम होत नाही पावसाळ्यामध्ये. परंतु असं असताना तीन दिवसामध्ये ताबडतोब तुमच्या घरं खाली करा, नाहीतर तीन दिवसात आम्ही तुमची घरं तोडून टाकू, अशा प्रकारे घाबरवून त्यांचे जे एजंट आहेत, हे एजंट त्यांची नावं पण वाचतो मी, या एजंटने प्रत्येक घर कोणाला पंधरा लाख, कोणाला वीस लाख, हे घर कैलाश, सचिन, सय्यद, अनवर, मुश्ताक, दिनेश हे सगळे एजंट त्या भागात काम करतात आणि मग प्रत्येक घर ते लोक विकत घेतात. कोणाचं पंधरा लाखाला घेतात, कोणाला सांगतात तू पात्र असलास तरी तुला माहुलला देऊ, तुला दहिसरला देऊ. आता ती घरकाम करणारी लोक आहेत, झोपडपट्टीत हातावरती पोट असलेले लोक आहेत, अशा पद्धतीने घाबरवून त्यांना ताबडतोब पंधरा वीस लाख रुपये देऊन त्यांची घरं ताब्यात घ्यायची, ती घरं अपात्र ताब्यात घ्यायची आणि यांच्याकडे घरं आली की त्याला कुठल्या प्रकारचे कागदपत्र जोडले जात नाहीत माहित नाही, परंतु ती घरं पात्र होतात आणि ती घरं पात्र झाली की त्याचा एफ एस आय किंवा त्याचा F S I P T C मध्ये लोड केला जातो. हा मुंबईतला एक मोठा स्कॅम आहे आणि हे अंधेरी हे त्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. आतापर्यंत तिकडे जी काही घरं अपात्र म्हणून घेतली, ह्या घरांची सगळ्यांची पात्रता आता झालेली आहे. ही घरं तोडली केव्हा? ज्या वेळेला महानगरपालिकेचं पूर्ण सर्क्युलर आहे की पावसाळ्यात घरं तोडायची नाही, पावसाळ्यात त्यांची घरं तोडून टाकली, लोकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करून टाकलं. कुठली प्रोसिजर आणि त्याचा टोटल सर्वे केव्हा होतो? पहिला टोटल सर्वे होतो, नंतर मग वाइंडिंगची नोटीस दिली जाते. याचा अगोदर म्हणजे आज आता एक डिसेंबरला ते काम सुरू झालंय, घरं तोडलेत त्यांची जुलैमध्ये. सर्वसाधारण ज्यावेळेला काम सुरू करायचं असतं त्याच्या अगोदर घरं तोडली जातात. आजपर्यंत ते काम सुरू झालं नव्हतं, आता एक डिसेंबरला काम सुरू झालं. म्हणून ह्या निमित्ताने माझी मंत्र्यांकडे ही मागणी आहे, हे नितीन शुक्ला हे ह्याच्यामधले फार मोठे एजंट आहेत, सगळ्या अंधेरीतल्या बिल्डर लोकांना हाताशी घ्यायचं. हे त्यांचे दोन अधिकारी भूषण राणे आणि कोकाटे, हे कोकाटे त्यांचे उजवे आणि डावे हात आहेत, हे सगळं कलेक्शन करतायत, लोकांना घाबरवतायत. आणि म्हणून ह्या प्रकरणाची गंभीरपणे चौकशी करून, ही चौकशी नितीन शुक्लाच्या अंडर होऊ शकत नाही, म्हणून पहिला नितीन शुक्लाला सस्पेंड करा, या दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड करा आणि ही चौकशी करून या गरिबांची, हे कोण मोठे लोक नाही आहेत, हे झोपडपट्टीत राहणारे लोक आहेत, परंतु या झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना बेघर करून त्यांच्या घरावरती यांचे या बिल्डरचे इमले बांधले जात आहेत. त्याच्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या प्रकरणाची चौकशी करून आपण या तिन्ही अधिकाऱ्यांना सस्पेंड करणार का? किमान नितीन शुक्लांना तरी पहिलं सस्पेंड केलं पाहिजे आणि त्यांची चौकशी एका उच्चस्तरीय अधिकाऱ्याच्या, I S लेवलच्या अधिकाऱ्याच्या खाली होऊन या प्रकरणात जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, या प्रकरणात सगळं जे काही गैरकारभार झालेला आहे, या प्रकरणाची चौकशी करून या शहाण्णव लोकांना आपण झोपडपट्टी धारकांना न्याय देणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य अनिल परब साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलाय, मरोळ भागातील कोंडिविटा रस्त्याच्या रुंदीकरणाचा जो विषय होता, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये हा रस्ता मंजूर झाला आणि त्याच्यानंतर त्याचं काम वीसशे वीस सालामध्ये सुरू झालं, दोन हजार वीस सालामध्ये सुरू झालं आणि हे काम सुरू होत असताना एकशे चव्वेचाळीस झोपड्या ह्या बाधित झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये अडसष्ट झोपड्या ह्या मनपाच्या जागेवर होत्या आणि शहात्तर झोपड्या ह्या झोपुप्राच्या जागेवर होत्या.
परंतु हे सगळं करत असताना या रस्त्याला लागून सन्मान्य सदस्यांनी जो उल्लेख केला की या रस्त्याला लागून एस आर एचा एक प्रकल्प त्या ठिकाणी गंगासागर नावाच्या नावानं तिथं उभा राहतोय आणि त्याच्यामध्ये देखील या काही झोपडपट्टीधारकांना न्याय देण्याची भूमिका ही महानगरपालिकेनं देखील घेतलेली होती. कारण एकशे चव्वेचाळीस बाधित झोपड्या ज्या होत्या त्याच्यामधल्या पन्नास झोपड्या ज्या आहेत या अपात्र ठरवण्यात आलेल्या होत्या. तेहतीस झोपड्या त्या कुरार पॅटर्नच्या अन्वये पात्र ठरवण्यात आलेल्या होत्या. सदतीस तेहतीस बाराच्या अनुसार नुसार रिहॅब करण्यात आल्या होत्या आणि चौतीस लोकांना पी ए पी घेण्यासाठी बोलवलेलं होतं, परंतु त्याच्यामध्ये ते सामील झाले नाहीत. आणि चौतीस लोक पी ए पी मध्ये सामील जरी झालेले नसले तरी त्यांची चौतीस घरं ही अबाधित तशीच ठेवण्यात आलेली आहेत. परंतु सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलाय की ह्या प्रकरणामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये रस्ता मंजूर झाल्यानंतर दोन हजार वीस पर्यंत काही होऊ शकलं नाही आणि त्याच्यानंतर ही सगळी कार्यवाही झाली, अशी एक शंका सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी काढलेली आहे. मी या विभागाचा प्रभारी मंत्री म्हणून आश्वस्त करतो की विभागीय आयुक्तांच्या स्तरावर याची चौकशी केली जाईल. तीस दिवसाच्या आत त्याच्यामध्ये चौकशी केली जाईल आणि तीस दिवसात त्याच्यामध्ये जे कोण सहभागी असतील त्यांच्यावर सस्पेन्शनचे काय जर त्याच्यामध्ये अजून इन्व्हॉल्ड असतील तर त्यांना डिसमिस करण्यापर्यंतची कारवाई केली जाईल.
आहे. आमचं म्हणणं असं आहे की एस आर ए चालू आहे बाजूला, तुम्ही ह्या इकडचा एफ एस आय जो पात्रतेचा जो ह्या लोकांकडनं घेणार आहे तो तिकडे लोड करणार आहात, तर त्यांना तिकडेच घरं देण्यामध्ये काय हरकत आहे? ज्यांना पात्र केलेलं आहे त्यांना देखील माहुलला, त्यांना दहिसरला तुम्ही आश्वस्त करा की त्या लोकांना तुम्ही तिकडेच घरं द्याल, कारण पीएपी तुमच्याकडे असेही जनरेट होणार आहेत. जर पीएपी तिकडे जनरेट होत आहे तर तुम्ही त्यांना बाहेर कशाला पाठवताय? तुम्ही त्यांना तिकडे नियमाप्रमाणे तीन किलोमीटरच्या हद्दीमध्ये तुम्हाला द्यावं लागतं.
मंत्री महोदय उत्तर देतात.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलेला मुद्दा अगदी रास्त आहे. त्याच्यामुळे तिथं एस आर एचा प्रकल्प ऑलरेडी होतोय, त्याच्यातनं पी ए पी क्रिएट होणार आहेत, त्याच्यामुळे या प्रकल्पाच्या संदर्भातल्या लोकांना पी ए पी तिथंच देण्याचे निर्देश दिले जातील.
सांगितलं.
बदली तर करावी लागेल सभापतीमध्ये. नाही नाही, बदली तर करावी लागेल, या तिघांची बदली करावी लागेल, या तिघांची बदली तर करावी लागेल.
परब साहेबांची सगळी माहिती खरी आहे अशी ग्राह्य धरून आपण विभागीय चौकशी लावण्याचा देखील निर्णय घेतला. त्यांनी सांगितले की I S ऑफिसरच्या मार्फत चौकशी करावी. मी सांगितले विभागीय आयुक्तांच्या मार्फत याची चौकशी केली जाईल, तीस दिवसाच्या आत केली जाईल. याच्यामध्ये जे कोण सामील असतील त्यांच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल, परंतु चौकशीच्या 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 अगोदर चौकशीच्या अगोदर बदली करणं किंवा सस्पेंड करणं हे योग्य नाही. तीस दिवसाच्या चौकशी करून त्याच्यामध्ये जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
मी जे बोलतोय खरं बोलतो, हा सभापतीचा अलिखित नियम आहे. आता मी जेव्हा सांगतो एखादी गोष्ट, किमान ती तर प्रायमाफेसी मान्य करून, मी काय सस्पेंड करा असं सांगत नाही. ते जर निर्दोष असतील तर त्यांना परत आणा, परंतु कागदपत्र ज्यांच्या हातात आहे म्हणजे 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 फौजदाराची चौकशी होणार आहे, ज्याच्याकडे कागदपत्र आहेत त्याची कमीत कमी बदली करा, चौकशी करा, निर्दोष असतील तर परत आणा.
पूर्ण होईपर्यंत बदली करा.
बदली तर करावी लागेल, कारण हेच लोक कागदपत्र देणार आहेत, हेच लोक सगळे पुरावे देणार आहेत, चौकशी करणार कोणाकडे? तो वॉर्ड ऑफिसरच तिकडे बसलेला आहे. त्याच्यामुळे तीन अधिकाऱ्यांची तुम्ही बदली करा, निर्दोष असतील तर परत आणा, आमचं काही म्हणणं नाही, तीस दिवसात रिपोर्ट आणा, परंतु तोपर्यंत तर बदली करावी लागेल, नाहीतर मग या चौकशीला काही अधिकार राहणार नाही, कारण हे लोक सगळे खोटे रिपोर्ट बनवून I S ऑफिसरच्या समोर ठेवणार. यांचं ब्रॅकेट एवढं मोठं आहे साहेब, हे सहजासहजी तुटणार नाहीये. जोपर्यंत हे अधिकारी बदलले जात नाहीत तोपर्यंत हे तुम्ही सिंडिकेट तोडू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बदली करून तुम्हाला जी चौकशी करायची ते करा, तीस दिवसात त्याचे रिपोर्ट आणा. ते जर निर्दोष असतील तर त्यांना त्यांना प्रमोशन प्रमोशन द्या त्यांना, जर निर्दोष असतील तर.
पंधरा दिवसात करा. पंधरा दिवसात.
पण तो बदमाश अधिकारी इतका म्हणजे आता शब्द वापरू नये असंसदीय.
तुम्ही आता बोलले, मंत्री महोदय उत्तर देतात.
सभापती महोदय, कुठचंही अनिल परब साहेबांनी सांगितलेलं आम्ही नाकारलेलं नाही.
हा मग बदली करा.
जर आवश्यक असेल तर प्रधान सचिवाच्या स्तरावरच्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली देखील आपण समिती नेमून चौकशी करू शकतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु त्यांनीच सांगितलेली माहिती सगळीच्या सगळी खरी आहे अशी समजूनच आपण चौकशी लावलेली आहे. त्याच्यामुळे तीस दिवसात चौकशी होईल आणि चौकशी अंती जे जे त्याच्यामध्ये सामील असतील, मी एवढंच सांगितलं नाही तर सस्पेन्शन कशाला, त्याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्यांना डिसमिस करण्यापर्यंतची आपण कारवाई करू. परंतु सध्या प्रधान सचिवाच्या सदस्यते एक सदस्य समितीच्या अध्यक्षतेखाली आपण चांगल्या पद्धतीची चौकशी करू, तीस दिवसाचा वेळ त्यांना देऊ आणि तीस दिवसात आपण ही कारवाई करू.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, बदली किमान जर बदली नाही झाली काय चाललंय सभापती महोदय?
सुनील शिंदे.
सभापती महोदय, किमान मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी
तिथे फौजदार तिथे बसून राहणार आणि तिथे कसं होणार तिकडे सभापती महोदय?
मंत्री महोदयांनी पॉझिटिव्ह
त्यांना त्यांना मला म्हणणं आहे, तुमचं म्हणणं आम्हाला शंभर टक्के मान्य आहे, तुम्ही चौकशी लावताय,
बंटी पाटील बोला.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी पॉझिटिव्ह चौकशी करतो म्हणून सांगितलं आणि अगदी तीस दिवसात करतो, आम्ही त्याचं स्वागत करतो.
चौकशी लावताय, तेच तिथे बसलेले आहेत.
त्याच्यात निदान त्या पोस्टवरनं बाजूला करा. तीस दिवस तेच कागदपत्र तो अधिकारी देणार असेल तर अर्थ राहणार नाही. मग माझं म्हणणं आहे मंत्री महोदय, पंधरा दिवसात चौकशी पूर्ण करा. खरं त्या अधिकाऱ्याला बाजूला ठेवून तुम्ही चौकशी केली तर खरी स्थिती तुम्हाला येईल आणि तुम्हालाही वस्तुस्थिती कळेल. तुम्ही जे आज बोललाय त्याला पूरक असं निर्णय होईल.
दोन हजार त्र्याण्णवचा प्रोजेक्ट अजून होत नाही. आता ज्या वेळेला एस आर ए बाजूला आली तर लगेच.
एक्सपान्शनला काढला रोड, एकोणीशे त्र्याण्णवचा रोड आहे तो.
मंत्री महोदय.
सभापती सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी, बंटी पाटील साहेबांनी जी वस्तुस्थिती सांगितली याच्यामध्ये कुठेही आम्ही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही.
अनिल परब साहेब खाली बसा.
कुठच्याही परिस्थितीत मी ते एवढं सांगितलं की प्रधान सचिवाच्या स्तरावर आपण चौकशी करू, पण प्रधान सचिवाच्या स्तरावर चौकशी करत असताना त्याचा हस्तक्षेप कुठेही होणार नाही, म्हणून आपण दुसऱ्या डिपार्टमेंटच्या प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती करतोय. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कुठेही डिस्टर्बन्स त्या छोट्या स्तरावरच्या अधिकाऱ्याचा येणार नाही. मी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. तीस दिवसामध्ये आपण त्याची चौकशी करू आणि तीस दिवसामध्ये त्याच्यामध्ये जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांच्यावर आपण कारवाई करू.
सुनील शिंदे.
सन्माननीय अनिल परब यांच्या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत, परंतु मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये या सगळ्या योजनेमध्ये तेहतीस बारा अंतर्गत काही प्रकरणं आहेत, कारण ते अतिरिक्त
बदलू नका
ट्रॅक बदलत नाही, ठाम बोललो ना, त्याच्यावर ठाम आहे आपण.
तेहतीस बारा वगैरे नंतर घेऊ आम्ही. पहिले पहिले याची बदली करा, पहिले सोक्ष मोक्ष लावा काय तो, कारण चार्ज आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्ज आहे ज्यांच्याकडे, त्यांच्या हातात चार्ज आहे.
अनिल परब, या लक्षवेधी संदर्भात आपण अंतिम काय ते एकदा मांडा.
नाही तर लक्षवेधी राखून ठेवा, आमचं काय म्हणणं नाही, लक्षवेधी राखून ठेवा, लक्षवेधी राखून ठेवा.
मी म्हण नाही, राखून राखून ठेवता येणार नाही. आपण बोला,
त्या माझं हेच म्हणणं आहे सभापती महोदय, मंत्री महोदयांचं म्हणणं असं आहे की एखाद्या वरिष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही लावतो, आम्हाला मान्य आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या.
आपण बोला ना, आपलं काय म्हणणं आहे ते मांडा. सुनील शिंदे खाली बसा आपण.
मी ज्या वेळेला एखादा सदस्य सांगतोय, इतक्या टर्मचा सदस्य सांगतोय, ते खरं आहे असं तुम्ही समजताय, म्हणजे प्रायमाफेसी तुम्ही मान्य करताय की मी खरं बोलतोय. मग मी खरं बोलतोय ते खरं पुरावे येण्यासाठी ज्याच्यावरती मी आरोप करतोय तोच जर तिकडे बसलेला असेल तर तुम्हाला खरे कागद कसे मिळणार? हे सगळे फॅब्रिकेटेड कागद आहेत, ते पुन्हा ज्या वेळेला जातील त्याची चौकशी काय होणार? कागदपत्र बघणार, तपासणार, जाब जबाब घेणार. फौजदारी गुन्हा दाखल करताय का? चला मी म्हणतो बदली नका करू, फौजदारी गुन्हा दाखल करा आणि मग चौकशी करा, माझी त्याला मान्यता आहे.
मंत्री महोदय बसा आपण जरा जागेवर.
सभापती महोदय सभापती महोदय चौकशी झाल्यानंतर भले फौजदारी गुन्हा दाखल करावा जरी लागत असेल तरी आपण फौजदारी गुन्हा दाखल करू, परंतु मी स्पष्ट शासनाची भूमिका सांगितलेली आहे, कोणालाही पाठीशी घालण्याचा इथं प्रश्न येत नाही. चौकशी मी विभागीय आयुक्तांच्या स्तरावर सांगितली होती, ती प्रधान सचिवांच्या स्तरावर देखील करू असं मी सांगितलं. त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही आणि जी व्यक्ती ज्याचा उल्लेख नामोल्लेख या ठिकाणी परब साहेबांनी केलेला आहे तो त्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करणार नाही, ही देखील दक्षता घेतली जाईल.
चार्ज काढून देणार ना, त्याचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्ज काढून देणार ना, एवढं तर कबूल करा, त्याचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्ज काढून घेताय. चला ठीक आहे, बसवा त्या पण विदाउट पॉवर तर बसवा.
या चौकशीत त्याचा हस्तक्षेप होणार नाही.
या चौकशीत त्याचा हस्तक्षेप घेऊ नका ना.
ते नाही सांगितलं. हा. मंत्री मग
संदर्भामधले कुठचेही कागदपत्र त्यामध्ये ते हस्तक्षेप करणार नाहीत. तेवढ्यापुरता जो काही चार्ज आहे तो त्यांचा काढून घेण्यात येईल.
ओके. लक्षवेधी क्रमांक सहा सहा घेऊया मंत्री महोदयांना जरा प्रेमजी, त्यांना खाली जायचे.
लक्षवेधी क्रमांक चार.
ठीक आहे. नाही नाही उदय सामंत सहा म्हटले होते, पण तुम्ही काहीच बोलले नाही, त्याच्यामुळे चार अनाऊन्स झाली.
सभापती महोदय, सभापती महोदय.